Sunita Sanjay Bhosale, मी पाथर्डीहून आलेली आहे. असे बाबा येतात, इतकं आमच्या हिंदूसाठी बाबांनी इतकं कष्ट घेतात आणि इतकं कष्ट घेऊ राहिलेत. आम्हाला सगळी समाजला खूप अभिमान वाटला. पण बाबा लई संकट येतं शेतकऱ्यामागं आणि आमच्या पब्लिकामागं. देवाने हे दूर केले पाहिजे. एक तर या कोरोनातून कसे तरी वाचलेत, तुमच्या दरबारात आले बाबा, तुम्ही खूप कष्ट घेतात, याचे आम्हाला खूप अभिमान आहे. आम्ही तुम्हाला कधी विसरणार नाही. आणि आम्ही मोबाईलमध्ये बघितलं, बाबा इथं आल्यापासून माझं खूप, मला 4 मुली 1 मुलगा आहे आणि माझ्या घरा 18 वर्षे झाले गिर्यामान चालू आहे. मला मोबाईलमध्ये बघितलं म्हणून मी एकटी रात्री 9 वाजता पाथर्डीहून इथं आलेली आहे. माझे परिवारांना कोणालाच माहिती नाही. आमचे वादावाद चालले होते तरी मी कोणाला सांगितलं नाही का मी बाबापाशी चालले म्हणून. मी गपचीप इथं आलेली आहे. पण मी इथं आल्यापासून रुपयापेक्षा बाराण्या म्हणजे रुपयापेक्षा चाराण्याचा फरक आहे.
Shripad Vallabh Digambara. Digambara Digambara Shripad Vallabh Digambara. Digambara.